नगर परिसर के पटांगण के तरफ एक बिबट्या दिखाई दिया. शहादा शहर के माजी नगर के बाजू के सर्वे में बिबट्या दिखा, वो कांटों के तरफ भगा. कम से कम वो 3 से 4 साल की उम्र के लगभग का था. तरफ से गाड़ी ने लाइट चमकने की वजह से वो उधर कांटों के तरफ भाग गया. पब्लिक उसके पीछे भागी, वो बिबट्या किधर गया कांटों के अंदर पता नहीं.
अभी उसका
प्रकार आ गया सब. यहाँ की पब्लिक ने कुछ आग जलाकर उसे भगाने की कोशिश की है. प्रशासन का अभी तक पहुँचना यहाँ मुनासिब नहीं हुआ है और जो पब्लिक आग जलाकर उसे ढूंढने की कोशिश कर रही है.
रेडी.
नमस्कार, आपण यावेळेस गरीब नवाज कॉलनी परिसराजवळ असलेल्या माजी नगर भागामध्ये आहोत. माजीनगर परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास 9, 9:15 वाजेच्या दरम्यान बिबट्या या परिसरात असल्याचे समजले. बिबट्या आपण बघू शकतो की या ठिकाणी असलेल्या झोपडीजवळ त्याचं अचानकपणे तो दिसला आणि त्या कुत्र्याच्या मागे पडत असतानाची माहिती प्रत्यक्षदर्शनी दिलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावरती पब्लिक या ठिकाणी जमा झालेली आहे माजीनगर गरीब नवाज परिसराजवळ. परंतु या ठिकाणी बिबट्याचं दर्शन यापैकी कोणालाही झालेलं नाही. ज्या प्रत्यक्षदर्शनी बिबट्या बघितला आहे तो या काट्यांमध्ये झोपामध्ये कुठेतरी लपलेला असावा असा त्यांचा अंदाज आहे. या ठिकाणी वन विभागाची टीम देखील पोहोचलेली आहे. वन विभागाचे पथक बिबट्याचा मागोवा घेत आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमलेली आहे. लाकडे काठी घेऊन या ठिकाणी बिबट्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी लाकडे देखील पेटवलेली आहे लोकांनी, जेणेकरून बिबट्या या ठिकाणाहून पसार होईल. याआधी देखील शहादा शहरात दवाखान्यामध्ये बिबट्या शिरल्याचे आपल्याला माहितीच आहे. एक महिनाभरापूर्वीची ही घटना आहे आणि आता पुन्हा एकदा भर वस्तीत बिबट्या शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे आता या वेळेला देखील सर्व जनता या ठिकाणी जागीच आहे. बिबट्याचे मागोवा घेण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून देखील सुरू आहे. K10 News Network, Shahada.